नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील वागदरवाडीचे भूमिपुत्र श्री हनुमंत उर्फ बाबुराव केंद्रे यांच्या आयुष्यावर संपूर्ण महाराष्ट्रभर प्रकाशित झालेला पाणी मराठी सिनेमा निमित्त खास मुलाखत आपला मराठवाडा डिजिटल न्यूज टीमने घेतली असता उपस्थित संपादक गजानन दांगडे, प्रतिनिधी हनुमंत पांचाळ, अमोल स्वामी व सर्व मित्रपरिवार.
नमस्कार मित्रांनो, अ, नेहमीच आपला मराठवाडा डिजिटल ही आम्ही वेगवेगळ्या विषय घेऊन आपल्यासमोर येत असतो. तर आज आम्ही आलो आलो आहोत. तुम्ही सर्वजण पाहत असाल की मी नाव न घेता आपण आज अ, लगेच लक्षात आलं असेल, पाणी पिक्चर त्यांच्या नावावर असेल ते आमचे स्नेही बाबुराव केंद्रे सर आज अ, त्यांच्या घरी आलेलो आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिले तर आमच्या टीमतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की आमच्या तालुक्याला, म्हणजे आपला जो तालुका आहे नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गाजलेला आहे आणि तुम्ही अजून एक त्याच्यामध्ये एक भर देऊन आमच्या अं, तालुक्याला म्हणा, आपल्या तालुक्याचं नाव रोशन केलेले आहे.
धन्यवाद.
तर अं, तर काय बोलणार आहे, आपला जो पिक्चर आता चालू आहे?
अ, बोलायचं म्हणजे आता मी या लोह्याच्या मातीतला आहे आणि नागदरवाडी माझं गाव आहे. अनेक वर्षापास पूर्वी माझ्या गावात पाण्याचा एकही थेंब मिळायचा नाही. अक्षरशः पक्षाला चिमणीला सुद्धा पाणी मिळायचं नाही. आणि जे शिकलेले वगैरे होते तरुण मंडळी पूर्ण काय रोजगारासाठी पाणी नसल्यामुळे पुणे, मुंबई, हैदराबादला जायचे आणि म्हातारे लहान थोर इथं थांबायचे. खूप वाईट कंडिशनमध्ये जीवन जगत असताना अ, याकडे माझ्या लक्षात आलं की आता आपण इथं काहीतरी केलं पाहिजे. कारण पूर्वी काय मुली आमच्या इथं देत नव्हते आणि मुलं इथं आमच्या मुली लवकर करायचे, कारण ती आईसोबत जाऊन पाणी आणायला परिपक्व असते चार चार पाच पाच किलोमीटर म्हणून ते करायचे. पण मुली द्यायचं म्हणलं की नाक डोळं मोडायचं, इथं द्यायचं नाहीत म्हणून. आणि ती गोष्ट माझ्यावरच घडली. आता ही सुवर्णा अं, नागरगोजे म्हणून येवती अं, गाव आहे तिचं मूळ आणि तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आम्ही खूप लांब जाऊन सोयरी केली आणि हिला पण पत्ता लागला, ही शिकायला होती किंवा त्या गावात पाणी नाही. तिच्या आईवडिलाकडून थोडा नकार आला आणि मी डायरेक्ट सुवर्णालाच बोललो की आता आपण काय करायचं. तर अ, सुवर्णा तशी परिपक्व होती आणि तिनं सांगितलं की आपण पा मी म्हणलं मी तर सध्या पाण्याचं काम करतोय, पाणी अडवा पाणी जिरवा, एक दोन तीन वर्षामध्ये आपल्याला पाणी लागेल. मी होकार दिला की ठीक आहे, मी तोपर्यंत कॉलेज करते आणि तुम्ही थोडं पाण्याची व्यवस्था करा. आणि हे आमची दोघांची कमिटमेंट झाल्याच्या नंतर आम्ही खऱ्या अर्थाने कामाला लागलो आणि अगदी शंभर विहिरी, बंधारे, तळे, तलाव, पाच लाख झाडं लागवड करणे, शेततळे केले. आता त्या गावामध्ये इतकं पाणी आहे की आमच्या गावातून मुरून जाणारं पाणी अं, खाली दोन चार गावं आणि असे जण बऱ्याच गावांना आमच्या गावातून वॉटर सप्लाय होतो. आणि आमचं लग्न पण झालं. पण ही गोष्ट कळत नकळत सत्यमेव जयते सिरियलमध्ये आमिर खानला कळली आणि आमिरजींनी अं, नागदरवाडीचा एक मिनिटासाठी इंटरव्ह्यू माझा घेतला होता आणि ते पूर्ण जगभर दाखवलं. आणि ही चर्चा हीच एपिसोड पाणी पाण्याचा आमिर खानचा एपिसोड आदिनाथ कोठारे साहेबांनी पाहिला की महेश कोठारेचे चिरंजीव, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे असे महेशजी, आणि त्यांचे चिरंजीव आदिनाथ को कोठारे, त्यांनी हे सगळं पाहिलं आणि त्यांनी ठरवलं की आता मला ह्या विषयावर पिक्चरच बनवायचा, मराठी सिनेमा. आणि त्या पद्धतीनं त्यांनी माझ्याशी अप्रोच झाले, आम्ही एकमेकाशी सर्व डिस्कस झाली, पूर्ण प्रोजेक्ट फिरून दाखवला त्यांच्याशी आणि त्यांनी ठरवलं की मी ही स्टोरी आता जगाच्या समोर आणणार आहे. मी म्हणलं welcome, स्वा धन्यवाद. आणि या पद्धतीनं आम्ही इथपर्यंत करत करत आलो आणि आणि पाणी पिक्चर आता मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की आपल्या मातीतला सिनेमा आहे, मराठवाड्यातला सिनेमा आहे, नागदरवाडी म्हणजे नांदेड जिल्ह्यातली लोहा तालुक्यातली.
पोहोचले.
खूप ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की आपल्या केलेल्या कामावर, आणि इतका महत्त्वाचा विषय आहे की तो पाणी हा विषय आहे. सकाळी झोपलं स सकाळी झोपेतून उठलं की पाणी लागतं झोपेपर्यंत, आणि पुन्हा झोपेतून सकाळी उठलं म्हणजे दैनंदिनी फंडामेंटल नीड्स काय आहे तर पाणी आहे, महत्त्वाचा विषय आहे. म्हणून मला वाटते की मराठवाड्यामध्ये आपला हा थोडा क्रॅशेस भाग आहे, थोडा दुष्काळीच भाग आहे, आणि तिथंच जर मराठवाड्यात नागदरवाडीचं एवढं पाणी उपलब्ध आहे तर मला वाटते प्रत्येक मराठवाड्यातल्या तरुणांनी, आज तरुणांची खूप बेकार परिस्थिती झालेली आहे की शिकून नोकऱ्या लागत नाहीत, तर त्या कंडिशनमध्ये आपण आपल्या गावामध्ये आपलं गाव पाणीदार कसं करता येईल, आणि हे जर आपलं गाव पाणीदार झालं तर निश्चित मी म्हणेल की तिथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, दुधाचे धंदे असतील, अनेक धंदे उपलब्ध होतील, शेतीला पाणी मिळेल. मला वाटते की ज्वारीच्या पिठामध्ये जर पाणी नाही टाकलं तर भाकर बनत नाही, आणि शेतीत पाणी नाही म्हटलं तर शेत करता येत नाही. म्हणून मराठवाड्यात हे फंडामेंटल मूळ गरज आहे की प्रत्येक गावात प्रत्येकाच्या शेतात पाण्याच्या बँक उभा केल्या पाहिजेत. आणि हे सगळं करण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनम्रपणे विनंती करतो की तुम्ही पाणी हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन मिळून जाईल.
बरं केंद्रे साहेब, आता तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली, अं, तुमचा पिक्चर पण झाला आणि कोणतेही माणूस जेव्हा फेमस होतो, जेव्हा चर्चेमध्ये येतो, ते अचानक होत नाही, त्याचा खूप काही संघर्ष असतो.
हो.
तर तुम्ही जे बोलतात मग सत्यमेव जयतेमध्ये मला माझं नाव आलं, माझी छोटीशी ॲड आली, तर नेमकी सुरुवात ते कशी होती?
हो. ते आमिरजींना काय करायचं होतं की भारतामध्ये जे तुम्ही पाहिलं असेल सत्यमेव जयतेचे बारा तेरा एपिसोड दाखवले एपिसोड त्यांनी, त्याच्यामध्ये मग आरोग्याचा एपिसोड होता, शिक्षणाचा होता, वेगवेगळे एपिसोड होते. त्याच्यामध्ये एपिसोड पाण्याचा दाखवायचा होता, काश्मीर टू कन्याकुमारी काय समस्या आहेत पाण्याच्या आणि त्याला पर्याय आपण काय देऊ शकतो. तर त्यांनी ते माझं शोधलं आणि माझं लग्न होऊन मोडतंय आणि आम्ही पुन्हा ती कॉलेज करते, मी पाण्याचं काम करतो, पुन्हा आमच्या गावात पाणी आल्यावर आम्ही दोघं एकत्र येऊन लग्न करतो, हा विषय त्यांना आवडला आणि ते तो विषय जगासमोर आणला. आणि त्याच पद्धतीनं आदिनाथ साहेबांनी त्याच्यावर सिनेमाच बनवलेला आहे आणि त्या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार पण मिळालेला आहे, पाणी या नावाच्या सिनेमाला.
बरं सर, आता तुम्ही आता चांगल्या प्रकारे म्हणजे <clears throat> तुम्ही एक उपक्रम राबवला, बरेच वर्षापासून केलं असल्यामुळे तुम्ही आज चर्चेमध्ये आलात आणि आपण आपलं जेव्हा काम करत असतो तेव्हा ते एक ना एक दिवस माणूस चमकत असतो. तर आता जे तुम्ही येणारच्या पिढीमध्ये आहेत किंवा तुमचं भविष्याचं प्लॅन काय आहे, नियोजन काय आहे?
माझं खूप चांगला प्रश्न विचारलात. माझं प्लॅन एकच आहे की आता माझं आयुष्यच पूर्ण पाण्यावरच जाणार आहे. इथून पुढलं आयुष्य आता पाणी, पाणी, पाण्यासाठीच. अ, मला कोणी जर विचारलं बुवा की म आमच्याही गावात पाण्याची व्यवस्था कसं करू शकतो, पाणी बँका कसे तयार करू शकतो, तर मी अ, त्यांना मार्गदर्शन करू शकतो. मला एक महत्त्वाचा विषय सांगायचा की छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, जे साम्राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं, महाराजांच्या मागे फार कमी लोकं होते आणि त्या तेवढ्या अटॅक, तेवढे त्यांच्यावर आलेले संकट बाजूला करून जेव्हा स्वराज्य निर्माण करतात, तर आता मला वाटते आपल्या गावात.